Hey hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना, मजेत? तर आम्ही पण छान आहोत. तर आज मस्त असं मॉर्निंगला आम्ही निघालो आहोत बाहेर जाण्यासाठी. आजचा विशेष म्हणजे ब्लॉग म्हणजे तो होणार आहे वेट एन्जॉयचा. तर आम्ही सगळेजण तिथंच चाललो आहे. म्हटलं आता मुलींचे वेकेशन चालू झालेले आहेत, तर त्यासाठीच त्यांचा एन्जॉय होईल मस्तपैकी. हे की नाही शिव? इंटरेस्ट नाही दिसत आहे, पण दोघींच्या चेहऱ्यावर इंटरेस्ट दिसत नाही आहे असा की मस्त आम्ही वेट एन्जॉयला चाललोय म्हणून.
नाही जावं जात नव्हतं तेव्हा पप्पा वॉटर पार्कला चला.
हां बघा ना, तर आता बघा त्यांच्या चेहऱ्यावर इंटरेस्ट नाही. आता कधीच्या उठलेल्या माहिती आहे का, 5 वाजेपासून उठलेल्या आहेत, पण अजिबात एकीला असा आता थोडं कसं झालं, 5 वाजता होती एक्साइटमेंट, पण त्यावेळेस काही मी व्हिडिओ वगैरे शूट याची पण चालली आहे तयारी मस्त अशी. तर बाहेर आता वातावरण असं खुललेलं आहे. तर 7:30 वाजले वाटतं ना. तर आमचं चालू होतं 5 वाजेपासून तयार होत होत्या. तर अजून भाऊन ते आलेले नाहीत, कारण की आम्ही सगळेजण फॅमिलीसोबत चाललो आहे. मुली जातील कारमध्ये, तर भाऊन ते पण येत आहेत, संतोष भाऊ त्यांची फॅमिली. तर मुली कारमध्ये जातील आणि आम्ही जाणार आहोत बाईकवर, जसे की मागच्या वेळेस हां गेलो होतो तसं.
मोटर बाईकवर.
तर हे वेट अँड जॉय पार्क जे वॉटर पार्क आहे ते लोणावळ्याजवळ आहे का? लोणावळ्याजवळच ना?
हो.
तर लोणावळ्याजवळच आहे. तर मी तुम्हाला दाखवेल कुठं. जर तुम्ही कोणी गेला असेल वेट अँड जॉयच्या त्या वॉटर पार्कमध्ये तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि चला तर आज असाच आमचा ब्लॉग होणार आहे. पण आपला मोबाईल जो आहे ना तो आयफोन नाही आहे, तर त्यासाठी तिथं पाण्यामधलं शूट वगैरे तुम्हाला असं वाटेल का आता आम्ही पाण्यामध्ये वगैरे असं शूट करू, पण तसं काही होणार नाही आहे. आम्हाला मोबाईलची एकदम काळजी घ्यावं लागणार आहे.
ये वॉटर मोबाईल नहीं है.
नाही <laughs> हा तसा मोबाईल नाही आहे, नाहीतर म्हटलं का असं शूट करायचं पाण्यामध्ये स्लाईडमध्ये जाता जाता. श्रेया म्हणे मम्मी स्लाईडमध्ये जाता जाता असं शूट करू म्हणे. म्हटलं बाई आपला मोबाईल तसा नाही आहे.
वॉटर वॉटर वॉटर
हां आपला मोबाईल आपला नॉर्मल साधा मोबाईल आहे. तर अशाच पद्धतीने आता आम्ही जसं जेवढं शूट करता येईल तितकं शूट करू वॉटर पार्कमध्ये, पण जास्त करून आम्ही एन्जॉयच करणार आहोत. तर चला मग तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा.
जॉय.
एन्जॉय. चलो.
वॉटर पार्कमध्ये जास्त दाखवू नाही तुम्हाला, पण अम्युजमेंट पार्क असतं ना, तिथे राईड असते ते दाखवतो तुम्हाला. राईडमध्ये बसणार आहे तू? लय खतरनाक राईड आहे मम्मा, खूप सारे.
कोणती कोणती? चला चला ठीक आहे. मी पण आता पहिल्यांदाच आले तिकडं.
ए मी असले मी पण पहिल्यांदा चालली आहे.
हां
मम्मी गेली होती, मी तेव्हा पोटात होती.
अरे काकू कुठे आहे?
हा ना, अजून आलेत नाही का हो? आम्ही तर कधीपासून आवरून बसतोय आणि भाऊन त्या तर अजून आलेले नाही आहेत. तर का हो भाऊन ते तर अजून आले नाहीत? हां आता निघाले का?
आम्ही तयार आहे, आम्ही वाट बघतोय तुमची.
आम्ही वाट बघतोय म्हणा.
चला तर मग जाऊयात आपण वॉटर पार्कला.
तिथं उड्या मारणार आहे मम्मी आणि पप्पा.
मग बापा माणूस लहानपणी एन्जॉय करू मस्तपैकी.
नाही, ठीक आहे, असं नाही आपण कधी मोठ्या अशा पावसाळ्याच्या कुठं याच्यात जात नाही आपण कोण.
नाही, आपण कुठं जात नाही.
हां, त्यामुळं वॉटर पार्क एक उत्तम साधन आहे. तिथं माणूस माइंड फ्रेश होतो.
माइंड फ्रेश होतं.
दिवसभर मजा करा. संध्याकाळवर घरचा विचार करू नका, अभ्यासाचा विचार करू नका, कामाचा विचार करू नका, फक्त एन्जॉय करा.
कुठला विचार करू नका, फक्त स्वतःच आयुष्य जगा.
एक दिवस फक्त तुमच्यासाठी. मग नंतर आहे.
सगळ्या ज्या डोक्यातल्या ज्या काय काय असतील त्या गोष्टी सगळ्या मनातून निघून जातात. मस्त एन्जॉय करायचं आयुष्य आहे, हे आयुष्य पुन्हा मिळणार नाही. त्याच्यामुळे आहे ते जे एक एक क्षण असतात ना, ते असे निचडून निचडून असे एकदम पिळून पिळून असे जगायचे आहेत. नाही खरंच रिअली का हो, बरोबर की नाही? माझं म्हणणं पटतंय की नाही तुम्हाला सांगा.
बरोबर.
ज्यांना कोणाला पटत असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा, कारण की हे आयुष्य असं आहे ना, खरंच एक एक क्षण आहे ना असा जगून घ्यायचा ना. जगायला भेटतोय तर जगून घ्यायचं आहे. मला जगू देत आहेत <laughs> माझ्या आहो, तर जगून घ्यायचं.
मंचुरियन.
आइये पधारिये.
आइए पधारिए, मेरा
हे आईच्या गोळ्या हे दरवाजा.
हो ते बघा ना.
जाना में.
ए, आईच्या गोळ्यांचा बॉक्स घे. आईच्या गोळ्यांचा बॉक्स घे.
त्याच्यामध्ये काय भेटलं?
तर आता क्वार्टरचे मेंबर पण आलेले आहेत. चला तर आता आपण कलर मॅच झाला आपल्या दोघींचा <laughs> कोइन्सिडेंटली.
टी शर्ट ना.
हा
आणि आम्ही दोघांची
याच्यात पण ते दोन आणलेले जरा.
आणले का? मी श्रेयाचं घातलंय. काय म्हणतं
लवकर निघा, 10ला एंट्री असती, एंट्रीला गेट गर्दी पण असते भरपूर.
आता आले तर 10 आपण 8 वाजले.
हा, मग कधी वाजले?
चला पटकन, नाही परत पुढे जाऊन नाश्ता पण करायचा आहे.
थोडं नाश्ता बी करायचा आपला.
किती वेळ लागला आपल्याला?
अर्धा तास, अर्धा पाऊण तास नाश्त्याला जाईल आपला.
हा मग परत आपल्याला हा चल मला चप्पल ठेवायची. थांब एक मिनिट. काय स्लीपर तिथं पण होती त्या दाराला बरं का एक आहे का?
काळी बॉल घ्यायची. हे ना
कोणाची?
अशी कलरची मला.
कोणाला पाहिजे? तुम्हाला पाहिजे ती? चला तर आमची चालली तयारी जायची. इथे बघू शकताय मुली बसतायत काही काही गाडीमध्ये. ताई गेलेल्या आहेत वरती. चष्मा
हां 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 हां, भेटू.
भेटली का? ती एक खराब झालती ना तुमची, ती एक फेकली वाटतं मला. तुझ्या हाताने तू करू शकते माहिती आहे का?
असं राहिलं तर मग काय फायदा बेल्ट घालायचा?
एन्जॉय एन्जॉय. शेवटी रील्स काढायची आपल्याला, रील्स. श्रुती दादाचा माझा एक फोटो घे जरा.
करू का पण?
हां चला तर मग आता हे निघतायत आणि आम्ही पण आता निघतोय.
निघतोय, चला.
चला तर मग वेट एन्जॉय ट्रिप.
हे बघ, मागे गाडी आणि असं टर्न मारली.
अय चला वेट एन्जॉय ट्रिप सगळ्यांची.
तिकडे बघा हो, तिकडे बघा.
चला बाय नाही करत आपण.
हा मम्मी.
चला चला चला.
हा, तुझं ब्लॉग.
चला तर मग वेट अँड जॉयला.
की आज मस्त एन्जॉय होणार आहे. तर मस्त असं सकाळचं वातावरण होतं आणि छान असं आम्हाला सकाळी ॲक्च्युली लवकर निघायचं होतं, पण थोडंसं उशीर झाला. सो काहीच हरकत नाही, पण तरीही आम्ही जवळपास मला वाटतं 8 वाजून गेले होते. तर 8 वाजता निघालो आहोत. तर आम्हाला आमच्या इथनं म्हणजेच की आम्ही राहतो आळंदी रोडला, तर इथनं आम्हाला हे जे वॉटर पार्क आहे वेट अँड जॉयचं, तर हे जवळपास आम्हाला 55 किलोमीटर्स असं पडतं. तर मस्त असं बाईकनी प्रवास आम्ही केला आणि लास्ट टाइम जसं तुम्ही बघितलंच की छान असा प्रवास केला होता आम्ही बाईकवर, भाऊन ते होते कारमध्ये. तर असाच मस्त असा प्रवास आता आम्ही कंटिन्यू करणार आहोत. प्लॅनिंग करायचं आहे या मंथमध्ये मस्त वॉटर पार्कला एन्जॉय करायचं आहे फॅमिलीसोबत. तर त्याच्यावर ऑनलाईन बुकिंग चालू असते, वेट अँड जॉयचे ऑनलाईन बुकिंग होतात. तर चुकूनही तिथे जाऊन तिकीट वगैरे बुक करायच्या भानगडीत पडू नका, कारण की आता हे जे समर वेकेशन चालू आहे तर ह्या मंथमध्ये सध्या खूपच गर्दी आहे. तर पुढे जाऊन तुम्हाला कळेलच, कारण की प्रचंड खूप गर्दी आहे. तर त्यासाठीच जरा ऑनलाईन बुकिंग वगैरे करून घ्या. आणि जाताना सुद्धा सगळ्या गोष्टी जर फॅमिली तुमच्यासोबत असेल तर प्रिपेअर होऊन जायचं, म्हणजेच की सनस्क्रीन वगैरे किंवा एक्स्ट्रा कपडे वगैरे आणि त्याचबरोबर कॅप वगैरे मुलांसाठी, कारण की प्रचंड पाण्यामध्ये भिजताना ते क्लोरीनयुक्त पाणी असतं, तर त्यामुळे काय होतं स्किनला पटकन टॅन होतो आणि वरून ऊन आणि खाली पाणी थंडगार, तर त्यामुळे स्किन डॅमेज होते. त्यासाठी सनस्क्रीन वगैरे नक्की यूज करा. तर इथे तुम्ही बघू शकताय मला खूप छान अशी गणपती बाप्पांचं सकाळी सकाळी दर्शन झालेलं होतं. तर गणपती बाप्पांची जी मूर्ती होती ती खूपच सुंदर होती. चला मस्त असा एन्जॉय होणार आहे आज.
काय रे,
चला.
नाश्त्याला कुठे थांबायचं का?
हा, थांबा ना पुढे पुढे. इथं नको थांबू. पुढे असं दुकान वगैरे, हॉटेल वगैरे असेल ना, तिथेच थांबू.
हा, असं हॉटेल हे घरचे नको बघू, आउट झालं. चल ऐक ना, हे काय म्हणतो, मळवलेपर्यंत माहिती आहे, अरे माहिती नाही, मळवलेपर्यंत मळवलून भेटेल आपल्याला.
आउटसाईडला.
हा? चला मी पुढे.
तर आता आम्ही इथं थोडंसं थांबलोय, नाश्ता वगैरे करून घेऊ म्हटलं. तर इथं गाडी पार्क करून इथं डोसा
आज नाही म्हणून नाही चालायचं, सगळं सगळं चालायचं.
काय तर डोसा खाएंगे, डोसा. उतरो उतरो उतरो, चलो चलो चलो. अहो ती बॅग पडली.
चला लवकर लगा.
चला चला चला, नाश्ता करायचा आहे परत. नाश्ता करून आपलं वेट अँड जॉय.
काय आम्ही चाललोय तर मज्जा येणार आहे खूप आज.
तुला आजचा दिवस आपला,
आज आम्ही डुबक्या मारणार आहे पाण्यामध्ये, तिला आपण डुबून टाकू. आणि
आम्ही पण डुबक्या मारणार आहेत पाण्यामध्ये.
या बायकांचे सगळे केस
आपणच आपलं नाव ठेवून घ्यायचं. बरोबर आहे, जो स्वतःला नाव ठेवतो ना तो लय महान असतो.
मान असतो, दुसरे नाव ठेवण्याच्या अगोदर
पण काकू बघ काय म्हणली, बोल ना.
बंद करू. पाण्यामध्ये दोन दोन हिपोपोटामस.
हा ती तेच बोलली ना मग. काकू काकू तेच बोलली. आता आम्ही आता कोणी दुसऱ्यांनी म्हणायच्या आधी आम्ही आम्ही स्वतःलाच बोलतो आधी.
तुम्ही म्हणायच्या अगोदर तर आम्हीच बोललो.
पाण्यामध्ये दोन हिपोपोटामस.
स्मॉल हाईटला बटलर बटलर वाले.
चला आपण करून घेऊयात नाश्ता आणि निघू.
तनु नुसती नाक कोरती आहे, तनु नुसती नाक कोरती आहे.
हे बी सांगायचं आहे याच्यात तनू नागपूरती.
शिवण्याचं ते हॉट पॅन्ट दिसा तिकडून घे ना, आम्ही वॉकिंग करतो.
हा तुमचा वॉक घ्यायचा आहे का? बघा बायका येत आहे.
एक सेलिब्रिटी और एक काय बोलते.
काय?
इडली वडा.
हा इडली वडाच ना. शिवण्याला डोसा.
तुला मसाला डोसा वहिनी?
ओ मला पण मसाला डोसा इडली वडापेक्षा.
अगे लय वेगवेगळे मेनू आहे.
मंचुरियन नसतं. शिव तुला काय खायचं?
डोसा.
तू तिकडे बस ना समोर. नाही लॉलीपॉप कोणी दिले? तर आता आम्ही आलो आहोत नाश्ता करायला सगळेजण. हाय हाय करा, हाय सगळ्यांनी. तर आम्ही नाश्ता करायला आलो आहोत. नाश्ता करून मग तसंच आता वेट अँड जॉयला निघू. अगं हिच्यासारखं करत होते मी. माझी शिव बसली आहे. माझ्या शिवचे केस तुम्ही बघू शकताय कसे झालेले आहेत. वॉश केले ते काल, हेअर ऑइल लावलं होतं तिला म्हणून. लॉलीपॉप खाती माझी बाय, दात तुटले तरी पण. चल आपण एक फोटो काढू. चल.
सगळे सावधगिरीच असतात.
तर इथं आलेला आहे, बघू शकताय नाश्ता आलेला आहे.
हे ऑथेंटिक आहे बरोबर का? अजून एक काय? आई अरे इडली वडा त्या साईडला.
हे काय आहे?
हे उत्तप्पा आहे मला.
हे उत्तप्पा यांनी घेतला असेल, यांचा फेवरेट आहे. <laughs> यांना ओनियन उत्तप्पा आहे ना तो, यांना फार आवडतो.
हे मसाला डोसा कोण खाणार होता अजून?
मी तर आता नाश्ता आलेला आहे, आम्ही नाश्ता करतो आणि मग पुढचा प्रवास आमचा सुरू राहील.
इथं आमचा नाश्ता झाला आहे, पण नाश्ता एवढा छान होता आणि ऑथेंटिक साऊथ इंडियन आहे. डोसा म्हणून. तर हे कुठे आहे? सोमाटणे फाट्यापासून एक 2 मिनिटाच्या अंतरावर लेफ्ट साईडला. तर तुम्ही कधी आला तर नक्की या इकडं.
ए, कसं आहे नाश्ता?
मस्त.
पोट भरला का?
हो, एकदम छान. आणि तुम्ही नाश्ता बघू शकताय कशात आहे.
एकदम ऑथेंटिक आहे आणि छान टेस्ट आहे बरं का.
आणि केळीच्या पानावर.
तुम्हाला नाव दाखवतो, डोसा. आणि मेनू कार्ड बी एकदम व्यवस्थित रेंज आहे, म्हणजे बाहेर आपण तुम्ही घ्याल तेवढे जवळपास तेवढंच आहे तर. आणि क्वांटिटी आणि क्वालिटी एक नंबर आहे.
खरंच क्वालिटी छान आहे.
तुम्हाला मेनू कार्ड दाखवतो मी 2 मिनिटं.
चला मग आता इथं आम्ही पोटभर नाश्ता करून घेतलेला आहे आणि आम्ही आता निघतोय वेट अँड जॉयला.
इथून काहीतरी अर्धा तास आहे, म्हणजे 25 किलोमीटर.
तर त्याच्याबद्दल आता माहिती आम्ही देऊच तुम्हाला, कसं कसं आहे, काय काय आहे. तर चला तर मग आता निघतो आम्ही. तर आम्हाला चष्मे तर आहे भरपूर, पण म्हणलं चला एखादा वॉटर पार्कमध्ये एखादा चष्मा घ्यावा. तर त्यासाठी हे थांबले आहेत. एखादा चष्मा आपण बघूयात, कुठला चष्मा चांगला आहे, कुठला आहे?
मध्ये गोल नाही येत.
हा बघा ना, ते बघा त्यांचं. सगळेच वापरतील आज. हा हो, नाही तर हा खाली काळावाला तो. हो का? दाखव. काय विषय? कसं वाटतं?
ठीक आहे, एवढं नाही.
हा येतील ना?
तू बघ ना तुझ्या मोबाईल दाखव ना.
आरसा आहे का? खरं हो?
बघ ना तुला काय वाटतं, मला काय वाटतं?
येतील ना फोटो काढायला? हा छान दिसतोय ना, छान दिसतोय.
हा यायचं? किती द्यायचे मला?
तर आता आम्ही चष्मा घेतलेला आहे. मला लावूनच द्या ना.
लावून देऊ.
हा, तर आता चष्मा घेतलेला आहे, इथं बघू शकताय. तर वॉटर पार्कमध्ये छान वाटेल जरा. तर शे ऑलरेडी घेतलेले आहेत भरपूर, पण मग म्हटलं जरा हा एक ब्ल्यूवाला घ्या नव्हता, तर तो ब्ल्यू घेतलेला आहे. कसं वाटतोय नक्की कमेंट करून सांगा.
चला तर मग चष्मा घेतला गेलेला आहे.
वाव, इथला व्ह्यू जो बघू शकताय तुम्ही, खूपच सुंदर असा व्ह्यू होता. तर मला फार आवडतं असं क्लिक करायला. ज्या आठवणी आहेत त्या कलेक्ट करायला मला, म्हणजे जे माझं नेचर आहे ना, ते मला कलेक्ट करायला खूप आवडतात आठवणी. आणि मेन म्हणजे ट्रॅव्हलिंग करायला फार आवडतं मला, पण त्यामुळे व्हिडिओ मोठा होऊन जातो.